sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. भाजपा आमदार नितेश राणे ज्या पद्धतीने रोज प्रेस घेऊन शिवसेना उबाठा पक्षाचे खासदार संजय राऊत व विनायक राऊत असतील किंवा अन्य नेत्यांवर जे टीका करतायत ती चुकीची आहे. खरं तर नारायण राणेंनी गेली 34 वर्षे विविध मंत्रिपदावर राहून काम केलं. या 34 वर्षात sindhudurg जिल्ह्यासाठी काय केले हे विचारण्याची गरज आहे. तर स्वतः नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून 10 वर्षे काम करत आहेत. त्यांनी केवळ जनतेची दिशाभूल करण्याचे काम केले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले दुसरे किरीट सोमय्या म्हणजे नितेश राणे असल्याचा घणाघाती आरोप युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला.
राणे ज्या पद्धतीने रोज प्रेस घेऊन संजय राऊत साहेब असतील, विनायक राऊत साहेब असतील किंवा अन्य नेते असतील यांच्यावरती जी टीका करतायत, खरं म्हणजे त्यांनी स्वतःच्या वडिलांनाच जाब विचारला पाहिजे. कारण गेली 10 वर्ष ते ह्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि गेली 32-34 वर्ष या मतदारसंघामध्ये त्यांचे वडिलांना मंत्रीपद मिळालं आहे, आमदार झाले आहेत, त्याच्यानंतर राज्यमंत्रीपद आहे, मुख्यमंत्रीपद आहे, आज ते केंद्रीय मिनिस्टर आहेत. आणि अशा याच्यामध्ये गेल्या 25 ते 34 वर्षात त्यांनी काय विकास केला आहे, त्यांनी किती रोजगार दिले आहेत, याचा जाब नितेश राणे आपल्या वडिलांना विचारणार आहेत का? त्याची तेवढी त्यांची हिंमत आहे का? कारण ज्यावेळी 10 वर्षाचं विनायक राऊत साहेबांची कारकीर्द, ज्या पद्धतीने ते विनायक राऊत साहेबांना जाब विचारतायत 10 वर्षाचा, त्याच पद्धतीने त्यांना वडिलांना सुद्धा त्यांना जाब विचारणं कारण गरजेचं आहे. कारण आतापर्यंत गेली 34 वर्ष त्यांच्याच कुटुंबियांकडे आमदारकी असेल, खासदारकी असेल, केंद्रीयातलं मिनिस्टर पद असेल, मुख्यमंत्री पद असेल, अशी विविध पदे ह्या लोकांनी, ह्या जनतेने त्यांना बहाल केलेली आहे. पण त्यांनी सिंधुदुर्गवासींसाठी काय केलंय हा खरं म्हणजे विचारण्याची वेळ या लोकांवरती आलेली आहे. त्यामुळे ह्याचा जाब पहिल्यांदा आपल्या वडिलांना नारायण राणेंना विचारावा आपल्या नितेश राणेंनी काय केलंय ते, आणि त्यानंतर बाकीच्यांवर टीका करावी. खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ह्याच्या आधी सुद्धा महाराष्ट्रातले मोठे नेते किरीट सोमय्या हे रोज उठून प्रेस घ्यायचे, ईडी सीबीआयची धमकी दाखवून सगळ्या नेत्यांना ब्लॅकमेल करायचे आणि आज त्यांची अवस्था काय आहे ते माहिती आहे. खरं म्हणजे त्यांच्यासारखंच आज कारण त्यांचा सुद्धा बॉस, त्यांनी परवाच्या दिवशी प्रेस घेतलेली होती, त्यावेळी पण त्यांनी सांगितलं की माझे बॉस हे देवेंद्र फडणवीस होते आणि नितेश राणेंचं पण स्टेटमेंट आहे की माझा बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे. त्यामुळे आता दुसरे किरीट सोमय्या नितेश राणे आहेत या महाराष्ट्रातले, कारण त्यांची पण शिडी थोड्या दिवसांनी देवेंद्र फडणवीसच बाहेर काढू शकतात अशी अवस्था त्यांची आहे. कारण किरीट सोमय्यांचं सुद्धा असंच झालेलं होतं की रोज उठून कोणावरती तरी दावे करायचे, कोणावरती तरी खोटे आरोप करायचे आणि त्यानंतर ते बीजेपी मध्ये गेल्यानंतर त्यांना मात्र क्लीन चिट द्यायची, असं रोज होत होतं. आणि आज सुद्धा हेच आहे. आज सागर बंगल्यावरती बसलेले जे नितेश राणेंचे बॉस आहेत ते सुद्धा ह्याच टीका करायला नितेश राणेला लावत आहेत रोज आणि त्यांची सुद्धा सीडी देवेंद्र फडणवीसच याच्यापुढे बाहेर पाडतील आणि दुसरे महाराष्ट्रातले किरीट सोमय्या कोण असतील तर ते नितेश राणे आहेत.